नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस शक्यता आहे. सावनेर, उमरी, बडेगाव, बिचवा, वानेरा, कामठी, परशुनी, वाघोली, कामपट्टी या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर पावसाचा जोर वाढतच आहे. तसेच बोरी, कोकाटे, धोतीवाडा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. कोंडाली, काटोल, नरखेडकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आणि गारपीट होण्याची शक्यता देखील आहे आज दिवसभरामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शीसोली, कंधारी, मंगरुळी या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आज दिवसभरामध्ये जोरदार पावसाची शक्यता भंडारा जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला बघायला मिळू शकते. दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगाव, वडियल अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच गोंदियामध्ये बघितलं असता गोंदियाच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस गोंदिया, चांगझरी, तिरोरा तसंच गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या सर्व परिसरामध्ये आहे. साकोली, देवरीकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. संग्रणी, कोलगाव तसंच हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. मुरुमगाव, कापसी या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, चामोर्शी, मूल तसंच आसपासचा परिसर आहे. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आज या ठिकाणी पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. तसेच काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. आणि चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. राजुरा, बल्लारपूर तसंच चंद्रपूर, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिकी, चिमूर, गुगस रोड हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये आहे. यवतमाळमध्ये वणी, कायरकडे देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे आणि पावसाचा जोर जास्तच वाढलेला बघायला मिळू शकतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये या भागामध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, पतनबोरी, गोमोत्री तसेच घाटंजी, मोहाडा, करंजी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तसंच या ठिकाणी बघितलं असता रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. दारव्हा, लखेड, यवतमाळ, नेर, बाभुळगाव, फलेगाव, कलामजोत, मोहा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये देवळी कोल्हापूरकडे जोर जास्त राहील. सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज बघायला मिळू शकते आपल्याला. आज जबरदस्त वर्धा जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. वर्धा तसेच सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम आणि उत्तर भागाकडे देखील जबरदस्त जोर वाढत आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि अमरावतीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी तसंच आसपासचा लगतचा परिसर आहे. मोर्शी, वरुड, नरखेड या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त अति या ठिकाणी तुरळक ठिकाणी गारपीट आणि बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अवकाळी पाऊस आहे, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी, अंजनगाव या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. अकोलामध्ये बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये अकोलापेक्षाही पावसाचा जोर वाढलेला आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये पातूर, मरसूळ, मालेगाव, वाशिम हा जो काही परिसर आहे विजांचा कडकडाट जबरदस्त आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये. मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे देखील अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच रिठाड, रिसोद हा जो परिसर आहे या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. भापूर, डोणगाव, मेहकर, लोणार, लोणी, बीबी हा जो बुलढाणा जिल्ह्याचा काही परिसर आहे या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच मलकापूर, कुदनापूर, अहमदपूर, चिखली, कलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बरडगाव, खामगाव, शेवगाव, शेगाव हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज आहे. फैजपूर, यावल, जानोरी, पाली स्टेशन तसंच आडगाव, आडवड, चोपडा, काठोरे, जालोद, धरणगाव, अमळनेर या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस. एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. धुळे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, कुसुंबे, चिंचवड, तसंच अंजाली या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस राहील. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. तसंच आसपासचा जो काही परिसर चिमठाणे, नरडाणे, जैतपूर, सिंदखेडा, शिरपूर या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटाचा अवकाळी पावसाची शक्यता असून नंदुरबारच्या देखील काही भागांमध्ये नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, तळोदा तसंच पांढुर्ली हा जो काही परिसर आहे, अक्कलकुवा, करणी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो, अवकाळी पाऊस. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्यामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट राहील, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ऊन सावलीचा खेळ राहील, ढगाळ वातावरण जास्त राहील, तर तुरळक ठिकाणी बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ऊन सावलीचा खेळ तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर मालेगाव, मनमाड, येवला, कोपरगाव, निफाड तसंच सिन्नर, निमगाव, सिन्नर या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, दौंड, राहू हा पुण्याचा काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी अहिल्यादेवीनगरच्या पूर्व आणि दक्षिण भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता जुन्नर, मंचर, चाकणकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, औंढा या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये सोलापूर, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. जत, संख या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. अवकाळी पावसाची शक्यता देखील आहे. आणि सांगलीमध्ये बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी तसेच जत, संख हा जो सर्व परिसर आहे, तासगाव या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे तर काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर या सर्व काही परिसरामध्ये. आणि किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा, रामघाट, चांदगड, आंबोली हा जो सर्व परिसर आहे, कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पॉईप, कासल या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील आणि अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये देखील आज अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसंच संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हेदवी तसंच चांदवाडा, मार्गतामणे, गुहागर, दाभोल, दागाव या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. दापोली, खेडकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे.
मुंबई, नवी मुंबई हा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील, पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघर या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. मात्र मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडी, पिंपरी, काचोड, पाचोड या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. निंबेजळगाव, गंगापूर, तसंच या ठिकाणी दौलताबाद, एलोगोफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण, चाळीसगाव या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरपेक्षाही पावसाचा जोर वाढलेला आहे. या ठिकाणी जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन जोरदार अवकाळी पाऊस. बदनापूर, जालना या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगोद्री, रामसगाव, शेवता या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव, बीड या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असून दक्षिणेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. धाराशिवच्या काही भागामध्ये येळंब, चौसाळा या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. धाराशिवमध्ये बघितलं असता बाकी भागाकडे कळंब, मासा, तारखेडभूम या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे कळंब, येळंबकडे या ठिकाणी पाऊस जोर जास्त आहे. तर येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. धाराशिवच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि लातूरमध्ये बघितलं असता लातूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय लातूरमध्ये. तर लातूर, रेणापूर, बोडखा, बर्दापूर, अंबेजोगाई, घाटनांदुरा हा जो बीडचा काही परिसर आहे, लातूर रोड या ठिकाणी जबरदस्त अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच बाडा, औसा, किणी, थोटणे, लंगा, किलर्णी या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. परभणीकडे बघितलं असता जोरदार अवकाळी पावसाची शक्यता परभणीमध्ये देखील आहे. जरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी तसंच गंगाखेड, सोनपेठ या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा जोरदार पाऊस शक्यता. हिंगोलीमध्ये बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.